गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
नमः त्रिविक्रमाय नमः श्रीधराय नमः ऋषिकेशाय नमः पदनाथाय नमः.
मोहोळ विधानसभा मतदारसंघात खरे तर लोकसभेच्या निवडणुकीपेक्षा विधानसभा निवडणुकीचीच प्रतीक्षा जास्त आहे असंच वातावरण असल्याची चर्चा आहे. त्याचं कारणही तसंच असल्याचं सांगितलं जात आहे. शिवसेनेचे संभाव्य उमेदवार उद्योजक राजूभाऊ खरे हे मागील अनेक महिन्यांपासून या मतदारसंघाचे विविध प्रश्न समस्या जाणून घेण्यासाठी गावभेट दौरे करीत आहेत. विविध गावातील ग्रामस्थांशी संवाद साधत असतानाच रस्ते, पिण्याचे पाणी यासह विविध समस्या जागेवरच प्रसंगी स्वखर्चाने सोडवित आल्याने त्यांची लोकप्रियता देखील कमालीची वाढली आहे. थेट राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या निकट वर्तुळात राजाभाऊ खरे यांचा वावर असल्याने अनेक वर्ष दुर्लक्षित राहिलेल्या, विकासापासून वंचित राहिलेल्या गावांना न्याय मिळेल अशी अपेक्षाही अनेक ग्रामस्थ व्यक्त करतायत आणि घडतंय देखील तसंच. तर राजू खरे हे अनेक अपघातग्रस्त, विविध गंभीर आजार अथवा इतर कारणांमुळे संकटात सापडलेल्या कुटुंबांना मदत देखील करताना दिसून येत आहेत. आता त्यांच्या दातृत्वाचं आणखी एक उदाहरण पुढे आलंय. मोहोळ तालुक्यातील पाटकुल या गावात एक सामान्य असलेले तसेच कुटुंबाची घरची परिस्थिती तशी हालाकीची, काबाडकष्ट करून आपल्या घरचा उदरनिर्वाह करत असताना आपल्या मुलीच्या लग्नासाठी आर्थिक मदतीची गरज भासली असता त्यातच गावातील जनहित शेतकरी संघटनेचे अध्यक्ष प्रभाकर भैया देशमुख यांच्या कानी ही बातमी पडताच तात्काळ त्यांनी राजू खरे यांच्याकडे संपर्क केला असता त्या कुटुंबाच्या सदस्यांना भेटण्यासाठी बोलावलं. यानंतर त्या कुटुंबातील सदस्य राजू खरे यांच्या गोपाळपूर येथील फार्म हाऊसवर भेट दिली असता त्यांनी परिस्थितीची जाणीव ठेवत सौ तृप्तीताई खरे व राजू खरे यांनी तात्काळ त्यांच्याकडे आर्थिक मदत सुपूर्द करण्यात आली आहे. त्यामुळे त्या मुलीचे लग्न मोठ्या थाटात संपन्न झालं. या लग्नाच्या वेळी त्यांच्या चेहऱ्यावर एक प्रकारचा आनंद, वेगळाच आनंद दिसून येत होता.
राजकारणाच्या पलीकडे जाऊन त्यांनी मदत केल्याने संपूर्ण तालुक्यात चर्चेचा विषय ठरला आहे. तसेच याच कुटुंबाने आर्थिक मदतीसाठी वेगवेगळ्या फायनान्सकडे जाऊन आल्यानंतरही काही कागदपत्रामुळे अडचणी येत गेल्या, मात्र योग्य वेळी राजू खरे धावून आल्याने साक्षात पांडुरंगानेच आम्हाला मदत केली असल्याचे त्यांचं म्हणणं असून त्यांनी याबद्दल आभार मानले आहेत.
Maharashtra राज्य जनहित शेतकरी संघटना संस्थापक अध्यक्ष प्रभाकर भैया देशमुख. माझ्या ह्या मोहोळ तालुक्यातल्या मौजे पाटकुल गाव येथील आज दिनांक 29/2/2024 आजचा आनंदाचा लग्नाचा सोहळा होता आणि अंकुश क्षीरसागर यांचा मुलगा आणि सतीश राऊत यांची मुलगी हे दोघं पण कुटुंब आज विवाहबद्ध झालेत. त्यामुळं पहिल्यांदा मी राऊत आणि क्षीरसागर परिवाराला मनापासून शुभेच्छा देतो. आणि आनंदाची बाब अशी आहे की मोहोळ विधानसभेचे संभाव्य उमेदवार आदरणीय राजाभाऊ खरे यांनी खरोखरच सतीश राऊत कुटुंब हे अतिशय गरीब कुटुंब आहे आणि त्यांनी माझी प्रत्यक्ष सतीश राऊत त्यांच्या परिवाराने माझी भेट घेतली आणि त्यांनी बँकेत पण प्रकरणासाठी फायनान्ससाठी प्रयत्न केला 2 महिन्यापासून, पण ते प्रकरण सक्सेस न झाल्यामुळं त्यांनी माझी भेट घेऊन घरी प्रत्यक्ष माझ्याशी चर्चा केली, आम्हाला अडचण आहे. या बाबतीत तातडीनं एक राजकारणापेक्षा सामाजिक कार्याला विविध जनतेच्या अडचणीला महत्त्व देणारा हा राजाभाऊ खरे हा दिलदार माणूस, त्यांनी माणुसकीनं माझ्या एका फोनवरती तातडीनं त्यांना राऊत परिवाराला आर्थिक मदत केली. त्यामुळं आजचा हा 29 तारखेचा माळी मंगल कार्यालयामध्ये जो अतिशय दिमागदारपणे लग्न सोहळा झाला तो आम्ही बघताना अतिशय आम्हाला आनंद वाटला. त्या मुलीच्या आईवडिलांच्या कुटुंबातल्या सगळ्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहून खूप आम्हाला पण अभिमान वाटला आणि खरोखरच ह्याचं पुण्य राजाभाऊ खरेंना जातंय, विजय खरेंना जातंय, कारण त्यांनी एका शब्दावरती त्यांना आर्थिक मदत केल्यामुळं आजचा हा लग्नाचा सोहळा ते मोठ्या धाडसानं ते पार पाडू शकले. कारण मुलीकडची अडचण काय असती ते अख्ख्या समाजातल्या तळागाळातल्या लोकांना माहिती आहे. त्यामुळं राजाभाऊच्या सुद्धा कामाचं आम्ही कौतुक करतो मनापासून.
मी शैला संतोष राऊत, राहणार पाटकुल आणि माझ्या मुलीचं लग्न 29 तारखेला असल्यामुळे मी आर्थिक मदतीसाठी भैयासाहेब देशमुख यांच्याकडे गेलते घरी मोहोळला. त्यांनी मग मला म्हणले तुम्ही विजूभाऊ खरे आणि राजाभाऊ खरे यांच्याकडे जाऊन तुमची काय असेल ते अडचण सांगा, ते तुम्हाला मदत करतील. आणि आम्ही त्यांचं लग्न सांगितल्यानंतर लगेच दुसऱ्या दिवशी आम्ही तिकडं त्यांच्या गोपाळपूर या फार्म हाऊसवर जाऊन त्यांच्याकडं आर्थिक परिस्थिती सगळी सांगितल्यावर त्यांनी आम्हाला मुलीसाठी लग्नासाठी आर्थिक मदत चांगल्या पद्धतीने केली त्यांनी. आणि त्यात त्यांच्या आर्थिक मदतीमुळे मी माझ्या मुलीचं लग्न व्यवस्थितपणे पार पाडू शकले. आणि मला त्यांचा मनापासून आभार मानायचा होता. खरं म्हणलं तर ते उपस्थित न राहू शकले नाही, ते त्यांचे भाऊ आलेत विजू खरे, त्यांचे मी मनापासून अभिनंदन करते, आभार मानते. आणि माझ्या मुलीच्या लग्नाला आल्याबद्दल ते परत एकदा त्यांचे मी आभार मानते.